ती सोडायचं आहे. पट्टीचा योग्य तोच वापर करायचा आहे, जसा आपण सकाळपासून केला तसा.
अ स्क्रीनच्या समोरचा, अ मागे बघणार स्क्रीनकडं.
सुटला वडकीकरांच्या मैदानातला हिंद केसरी किताबाच्या मैदानातला फायनलचा फेरा आणि फायनलच्या फेरामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला पड्याल आदत आदत आणि आड्याल मुरब्बी लखन. अतिशय सुंदर. अहो अनुभव तो अनुभव है. आदत सुद्धा पळाले, पड्याल आदत आदतचा साज पळाला आणि ज्यांना हे मैदान धार्जिन आहे असे अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष नितीनाबा शेवाळे यांचा पाखऱ्या आणि लखन पळाला.
आणि ती सत्या सुद्धा उतरवलं आणि परंपरा वडकीकरांची आणि ती जोपासतायत आदरणीय शेवाळे आबा.
आबा आणि वडकी हे.